हा.
हा, बोल
बोल की.
नमस्कार शेतकरी मित्रांनो मी चांगलं कृषी सेवा केंद्रात सर्व सर्व रोहित धायगुडे. आपल्याकडे सर्व प्रकारची कीटकनाशके बुरशीनाशके विद्राव्य खते मिळतात. तरी तुम्ही आपल्या दुकानामध्ये एक वेळ संपर्क साधा. सर्व आपल्याकडे ओरिजिनल मटेरियल मिळते व योग्य दरामध्ये मिळते. नमस्कार.
हा, आपली उधारी पण सांगा म्हणा बारा लाख रुपये उधारी आहे आपली
आता मी कोणत्या कोणत्या पोरीला पाठवून सांगू तुला?
काढत नाही बाडगाव तिकडे गेलं. मी आहे ना स्व- स्वतः रोहित धायगुडे साक्षीदार आहे.
तिकडे गेल्या विसरून जाणार देव
आणि हे होतं काय तिकडे एखादी पोरगी भेटली कॉलेजला त्या अं, कोण दादासाहेब फराटे कॉलेजला की मेली दादा मेला आणि समजा मेला.
मग डायरेक्ट युट्यूबला टाकणार आता बघतो.
टाक युट्यूबला आम्हाला फेमसच व्हायचंय. आम्ही संघर्ष करून वर आलेली जनता आहे. प्रस्थापितांच्या म, छाताडावर पाय देऊन उभा राहिलेली जनता आहे. माग नाही हटणार.
आमच्या नसा नसात
नाचा नाचा संघर्ष लिहिलेला आहे आमचा.
संघर्ष लिहिलेला आहे
तुम्हाला काय तुम्ही आहे गेला जन्माला तुम्ही जन्माला आला तेव्हा
तुम्हाला काय आई बापाच्या पैशावर जीवावर उड्या उड्या हाणता तुम्ही हा?
तुम्ही जन्माला आला तेव्हा.